नमस्कार शेतकरी बांधवांनो, Mahiti Sevaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी कराव्या लागणाऱ्या अर्ज प्रक्रियेसाठी शासनाने महाडीबीटी पोर्टल सुरू केले आहे. कृषी विभागाने आत्ता महाडीबीटी पोर्टलवर शेतकरी योजना या सदराखाली अर्ज एक योजना अनेक शेतकऱ्यांच्या सोयीसाठी सर्व योजनांचा लाभ एकाच अर्जाद्वारे देण्याच्या दृष्टीने अर्ज करण्यापासून ते प्रत्यक्ष लाभ मिळेपर्यंत विविध योजनांचा लाभ एकाच अर्जात समाविष्ट केला आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळे अर्ज करण्याची गरज भासणार नाही. अर्ज एक योजना अनेक ही योजना महाराष्ट्र राज्य शासनाने कृषी विभागामार्फत सुरू केलेली असून कृषी विभागाने सदर ही योजना महाडीबीटी पोर्टलवर सुरू केली आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या सोयीसाठी या योजनेचा लाभ एकच अर्जाद्वारे देण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते प्रत्यक्ष लाभ मिळेपर्यंत एकात्मिक संगणक प्रणाली विकसित केली आहे. त्यामुळे शेती निगडीत असणाऱ्या विविध बाबींसाठी शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवर नावनोंदणी करावी लागणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या योजनेची थोडक्यात सोप्या पद्धतीने माहिती बघणार आहोत. जसे की ही योजना आहे तरी काय, या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार, कोणकोणत्या योजनांसाठी अर्ज करू शकणार, कोण कोण पात्र असणार, अनुदान किती मिळणार आणि अर्ज नोंदणी कुठे करावी लागणार. ही माहिती बघण्याआधी तुम्ही जर आपल्या Mahiti Seva या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक वेळी नव्याने अर्ज करावा लागत होता. प्रत्येक अर्जासोबत सारखेच कागदपत्र जोडावे लागत होती. त्यात शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसाही खर्च होत होता. शिवाय बऱ्याच वेळा मागणी केलेल्या घटकांचा लाभही मिळत नव्हता. लाभार्थी निवडताना विविध स्तरावरच्या हस्तक्षेपांमुळे योजना गरजू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नव्हती. या समस्यांवर उपाय शोधत असताना कृषी विभागाने माहिती व तंत्रज्ञानाचा वापर केला. महाडीबीटी प्रणाली विकसित करून एक शेतकरी एक अर्ज ही संकल्पना अंमलात आणली. या प्रणालीमुळे केवळ एकच अर्जाद्वारे शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ देणे शक्य होणार आहे. चालू आर्थिक वर्षात निवड झाली नाही तर हाच अर्ज पुढील आर्थिक वर्षात ग्राह्य धरण्याची सुविधाही आहे. या योजनेसाठी शेतकऱ्यांनी एकदा अर्ज केल्यानंतर पुन्हा अर्ज करण्याची गरज नाही. तुमचा अर्ज किमान पाच वर्षासाठी ठेवला जाईल, त्यामुळे तुमची निवड अर्ज केल्याच्या तारखेपासून पाच वर्षाच्या आत कधीही होऊ शकते. कृषी विभागाकडून महाडीबीटी पोर्टलवर शेतकरी योजना या योजनेखाली शेतकऱ्यांच्या सोयीसाठी सर्व योजनांचा लाभ एकाच अर्जाद्वारे देण्याच्या दृष्टीने व अर्ज केल्यापासून ते प्रत्यक्ष लाभ मिळेपर्यंत त्यासाठी एकात्मिक संगणकीय प्रणाली विकसित केलेली आहे. या संगणकीय प्रणालीद्वारे त्यांना आपल्या शेती संदर्भात आपल्या पसंतीच्या बाबी निवडण्याचे स्वातंत्र्य दिलेले असून त्यांना शेती निगडीत विविध बाबींसाठी अर्ज करण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी करावी लागेल. आजपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर आपल्या योजनांसाठी अर्ज केलेला नसेल अशा शेतकऱ्यांनी त्वरित आपला अर्ज महाडीबीटी पोर्टलवर सादर करावा, तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा. तर या योजनेअंतर्गत अर्जदार कोणकोणत्या घटकांसाठी अर्ज करू शकतो? ठिबक सिंचन, तुषार सिंचन, कांदा चाळ, कडबा कुट्टी, P V C pipe, electronic pump संच, ट्रॅक्टर, ट्रॅक्टरवर चालणारे अव सर्व अवजारे, नांगर, रोटावेटर, शेततळे, प्लास्टिक मल्चिंग, शेड नेट, हरितगृह, फळबाग लागवड तसेच इतर शेती व्यवसायाशी निगडीत योजनांसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता.
या योजनेसाठी कोण कोण पात्र असणार आहेत? महाराष्ट्रातील सर्व जाती धर्माचे शेतकरी या योजनेसाठी पात्र असतील. तर या योजनेचा अर्ज करण्यासाठी कोणकोणती आवश्यक कागदपत्रे लागणार आहे? आधार कार्ड, बँक पासबुक, सात बारा आणि आठ अ उतारा, जात प्रमाणपत्र अनुसूचित जाती जमातीसाठी, अर्जदार अपंग असल्यास अपंग प्रमाणपत्र, अपंगांना प्राधान्य. या योजनेतून किती टक्के अनुदान मिळणार आहे? या योजनेद्वारे महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना पन्नास ते ऐंशी टक्के अनुदान दिले जाणार आहे. हे अनुदान प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे असणार आहे. तर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कुठे करायचा? महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही हा अर्ज तुमच्या मोबाईलद्वारे भरू शकता. शेतकऱ्यास महाडीबीटी पोर्टलच्या सांकेतिक स्थळावर शेतकरी योजना या पर्यायावर क्लिक करून आपला अर्ज सादर करावा लागणार आहे. अर्ज भरण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्ही मोबाईलद्वारे हा अर्ज भरू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या जवळच्या महासेवा केंद्राला किंवा आपले सरकार सेवा केंद्राला भेट देऊन अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Mahiti Seva या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.